नमस्कार मंडळी, आम्ही सर्वजण आलो आहोत नवरा माझा नवसाचा तू या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. कलाकारांच्या स्वागतासाठी मैत्रिणींनी छान लेझिम सेट केलेला आहे आणि लेझिम करून त्या कलाकारांचं स्वागत करत आहेत. तर तुम्ही बघालच, बाल्कनीमध्ये उभे आहेत आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते स्वप्नील जोशी सर, त्याचबरोबर सुप्रिया पिळगावकर मॅडम आणि सचिन पिळगावकर सर आणि या चित्रपटाच्या नवोदित कलाकारा हेमल इंगळे. तर खूप छान असं कार्यक्रमची सुरुवात झालेली आहे. लेझिम पथक इथे गणपती स्तोत्र म्हणत आहे आणि गणपती स्तोत्राच्या तालावर लेझिमचे प्रात्यक्षिक इथे दाखवत आहेत.
भक्तीने स्मरता नित्य आयु नित्य आयु कामार्थ साधिते कामार्थ साधिते. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
सेलिब्रिटी इथे लेझिमचा आस्वाद घेत आहेत आणि आम्ही खूप मस्त एन्जॉय करत आहोत. इथे मी मैत्रिणींबरोबर आतमध्ये गेल्यानंतर फोटो सेशन करून घेतलेलं आहे. तर आम्ही मैत्रिणींना खूप हौस आहे, आम्ही रील्स, फोटो सेशन अशा गोष्टी करत असतो. या चित्रपटासाठी आम्ही सर्वांनी येलो कलरची थीम ठेवलेली आहे. बऱ्यापैकी सर्वजण येलो कलरचे ड्रेस, साड्या वेअर करून आलेले आहेत आणि नथ देखील आम्ही कंपल्सरी ठेवलेली, त्यामुळे सर्वांना सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्ही बघालच, सर्व मैत्रिणी नवरा माझा नवसाचा टूचा चित्रपट कधी सुरू होतोय हे वाट पाहत आहेत, कारण चित्रपट तसा आहेच. एकोणीस वर्षानंतर त्याचा जर दुसरा भाग येत असेल तर प्रेक्षकांमध्ये पण तेवढी उत्सुकता आहे. चित्रपट सुरू होत आहे आणि इथे लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि मध्येच कलाकारांची एंट्री झालेली आहे.
या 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 एक फोटो काढूया. या ताईंच्या बाजूला या.
समोर बघा.
इकडे या.
पुढे बघा.
लकी ड्रॉमध्ये अष्टविनायक यात्रेचं कुपन या काकूंना मिळालेलं आहे.
कसा वाटतोय चित्रपट?
आता तर सुरुवात आहे. गणपती बाप्पाच्या आदेशावरून, त्याच्या कृपेने आम्ही सर्वांनी मिळून हा चित्रपट बनवलेला आहे आणि तो बनलेला आहे तुमच्याकरता. तर तो एन्जॉय करा. जिथे हसायचं तिथे हसा, लाजू नका. जिथे इमोशनल व्हायचं तिथे इमोशनल व्हा, लाजू नका. बाजू त्याची फिकर करू नका. आणि तुम्हा सर्वांची भेट घडवून दिल्याबद्दल संगीता ताईंचा मी आणि आम्ही सर्व आभारी आहोत.
आपला आवाज आपली सखीचा आम्ही आभारी आहोत.
शोज महाराष्ट्रात सुरू आहेत आणि सातशेहून अधिक शोज हाऊसफुलच्या बोर्ड लागून सुरू आहेत.